चालत्या स्कुटीने घेतला लातूरातील जिल्हा सत्र न्यायालयासमोर पेट. स्कूटी जळून राख, मोठा अनर्थ टळला. लातूर दिनांक सहा एप्रिल. सध्या उष्णतेचा पारा वाढलेला असून नागरिकाची या उष्णतेमुळे लाहीलाही होत आहे. शहरातील अशोक हॉटेल चौकाजवळील जिल्हा सत्र न्यायालयाच्या समोरच आज दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान उष्ण उन्हाच्या उष्णतेमुळे चालत्या स्कूटीने अचानक पेट घेतला. तातडीने अग्निशमन दल घटनास्थळी येऊन अग्निशमन दलाने स्कूटीला लागलेली आग विझवली असल्याने जिल्हा न्यायालयाच्या बाजूला लावलेले अनेक वाहने बालबाल आगीपासून बचावली आहेत. हा मोठा अनर्थ होण्यापासून टळला आहे. घटनास्थळी पोलीस पोहोचले असून घटनेचा पंचनामा शिवाजीनगर पोलीस करत आहेत. औसा येथील ज्ञानेश्वर सूर्यवंशी हे काही कामानिमित्त लातूरच्या जिल्हा सत्र न्यायालयात आज आले होते. ते न्यायालयातील काम संपवून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जात असताना त्यांच्या हिरो डिस्टनी स्कूटीने न्यायालयाच्या समोरच अचानक चलतीवर पेट घेतला. सूर्यवंशी यांनी तातडीने स्कूटीवरून खाली उतरून स्कूटीच्या डिग्गीतील ठेवलेले कागदपत्र त्यांनी बाहेर काढले. स्कूटी रस्त्यावर सोडून घटनास्थळाहून पळ काढला असल्याची घटना भर दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान आज घडली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.